वाडा भिवंडी रस्त्याच्या दुरावस्थेत संदर्भात सर्वपक्षीय, सर्व संघटनेची एकत्रित पत्रकार परिषद. मस्तान नाका वाडा भिवंडी सध्या रस्ता नसून तलावात रूपांतर झालेले आहेत. त्यात कहर म्हणजे या तीन दिवसात पावसाने केलेला तांडव. आज हा रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत निरुपयोगी झालेला आहे. काल या शिष्टमंडळाने पालकमंत्री श्री गणेश नाईक यांची जव्हार जनता दरबारमध्ये भेट घेऊन जनतेच्या भावनांची सविस्तर चर्चा केली. या चर्चेनंतर आज पत्रकार परिषद घेऊन जनतेच्या भावनांना, सहनशीलतेला न्याय देण्यासाठी सर्वांनी सर्वस्व पणाला लावून हा लढा एकजुटीने व सर्व ताकदीने लढावं लागेल, तेव्हाच हा रस्ता पूर्ण होऊ शकेल. सध्या सरकारच्या तांत्रिक अडचणी आणि कंत्राटदाराची क्षमता यामुळे पुढील मार्ग खडतर असून सणाच्या धर्तीवर युद्धपातळीवर बनवण्यात येईल असे पालकमंत्र्यांनी सांगितले. तरी गणेशोत्सवाचा विचार करता जनतेला रास्ता रोको किंवा इतर माध्यमातून जनतेला अधिक त्रास न देता गणेश उत्सवानंतर या लढ्याची तीव्रता मोठ्या प्रमाणात निर्णायक करण्यात येईल असे या सर्वपक्षीय सामाजिक संघटना, आदिवासी व बिगर आदिवासी यांचे नेतृत्व करणाऱ्या कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
कामच बंद करून टाकलेलं आहे. काल कपिल त्या काल आपल्या गणेश नाईक साहेबांनी असा आदेश काढलेला आहे डिपार्टमेंटला, तर कंत्राटदाराला बाजूला ठेवा, डिपार्टमेंटकडून पुढाकार घ्या ना, पहिल्यांदा रस्ता वाहतुकीला लायक बनवून द्या गणपती सणापुरता. हे झालं गणपती सणापुरतं, होईल का नाही मला शंका आहे. पावसाचा हे जोर तेवढाच चालू आहे आणि कमी यंत्रणा लावून तो होणार नाही. काही काही वेळेला युद्ध पातळीवरून आपण रस्ते तयार करण्यासाठी वेळ पडली तर लष्कराचाही वापर केला जातो. माझं म्हणणं सरकारने त्या बाबतीमध्ये इनिशिएटिव्ह घ्यावा. याचं कारण असं आहे, केवळ एका रस्त्याचा विषय नाही, दोन्ही रस्ते चोकअप होत असल्या कारणाने आठ आठ नऊ नऊ तास लोकांना म्हणजे वाहतुकीच्या कोंडीचा सामना करावा लागतो. सगळ्यात गंभीर विषय हा आहे की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये ट्रामा सेंटर नावाचं एक मोठं हॉस्पिटल जिल्ह्यासाठी तयार करण्यात आलं. ते हॉस्पिटल देखील आज अपुऱ्या कामामुळे बंद पडलेलं आहे. आज पेशंट मुंबईला गेल्याशिवाय, ठाण्याला गेल्याशिवाय दुरुस्त होऊ शकत नाही. आपल्याला माहिती आहे, मोठे दवाखाने तिथंच आहेत आणि ते जाता जाता देखील त्यांना प्राण सोडावा लागतो. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणून ह्या गंभीर विषयाकडे अत्यंत गांभीर्याने आपण एक सामाजिक बांधील बांधिलकी म्हणून पाहिलं पाहिजे आणि ते मी सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. अजूनही काही राजकीय पक्ष या ठिकाणी यावेत यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत, परंतु आतापर्यंत जे आपल्याला यश मिळालं आहे असं आहे तर वाचून दाखवून राजकीय पक्षांची आणि संघटनांची नावं वाचून दाखवली.
कुणबी सेना आहे, काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, मनसे, बहुजन विकास आघाडी, C P M, C P I, Republican Party, Godavari Porwadkar Vichar Manch, Bhumi Sena, Adivasi Ekta Parishad एवढ्या आणि मनसे आहे. एवढ्या लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे सर्व पक्षांच्या ह्या आघाडीमध्ये. अजून हां बारा पक्ष आलेले आहेत.